करतच नाही. हा, करतच नाही, हे तेवढं सत्य आहे. पण याच्या पाठीमागे काही आता आता प्रतिस्पर्धी हे आपले पहिल्यापासून विरोधात आहे. आपण प्रत्येक निवडणूक तालुक्यातली त्यांच्या विरोधात लढली. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं का प्रतिस्पर्धी फक्त.
बोला.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची सन 2024 ही निवडणूक सुरुवात झालेली आहे. या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप हे होत आहे. मी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष विनोद शेलार. मी आपणास सांगू इच्छितो की आपण बघितलं असेल, 2 दिवसापूर्वीच महायुतीच्या काही नेत्यांनी आरोप केले की राष्ट्रवादी काँग्रेस नांदगाव मतदारसंघातील ही महायुतीचं काम न करता दुसऱ्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचं तुतारी या चिन्हाचं काम करत आहे. परंतु मी आपणाला सांगू इच्छितो की 2 दिवसापूर्वीच भारतीताईंचा दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये मी स्वतः उपस्थित होतो. हा दौरा नांदगाव मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील 3 गटांमध्ये झाला. पूर्ण दौऱ्याला मी उपस्थित होतो आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व मंडळी जी आहे ही कमळ या चिन्हाचंच काम आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचंच काम करत आहोत. कारण युती धर्म कसा पाळायचा हे आम्हाला चांगलं माहीत आहे. कोणीही येऊन आम्हाला युती धर्म कसा पाळावा हे शिकवण्याची आम्हाला गरज नाही. खरं तर जे नेते हे वक्तव्य करत आहेत तर मला काही गोष्टी त्याच्यातनं अशा जाणवत आहेत की उद्या भारतीताई यांना जर नांदगाव मतदारसंघामधनं लीड मिळाला तर हा लीड भुजबळांच्या नावावर जायला नको, हा लीड हा आपल्याच नावावर पडला पाहिजे. म्हणून ते आज एक ग्राउंड तर तयार करत नाही असं की बुवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी भारतीताईंचं म्हणजेच BJPचं काम केलं नाही आणि ते फक्त केवळ आणि केवळ आपणच करतो आहे असा दाखवण्याचा एक केविलवाना प्रयत्न येथील संबंधित नेते व आमदार हे करीत आहेत. मी यांना सांगू इच्छितो की मागे महाविकास आघाडी होती, ज्यावेळेस भुजबळ साहेब पालकमंत्री होते आणि त्यावेळेस ह्या नांदगावला पूर आला, त्यावेळेस भुजबळ साहेब इथे पाहणीसाठी आले होते आणि आपणा सर्वांना माहीत असेल, पत्रकार बंधूंनाही माहीत आहे की त्यावेळेस सर्व जनतेनेही बघितलं की त्यावेळेस सुद्धा या आमदारांनी तिथं वाद घातला आणि निधी देत नाही. म्हणजे हे पूर्वपार हा वादाचा विषय जो आहे हा चालत आला. पण मी एवढंच शिंदे साहेबांना एक विनंती करतो की आपल्या आमदारांना, आपल्या नेत्यांना आवरा, कारण की ही जी निवडणूक आहे ही विधानसभेची निवडणूक आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नाहीत, ही देशाची निवडणूक आहे. आपल्या सर्वांना आपले आदरणीय नेते मोदी साहेब यांना पंतप्रधान होताना परत एकदा बघायचे आहे. तिसऱ्यांदा त्यांना आपल्याला जर पंतप्रधान करायचे आहे तर सर्वांना एक दिलाने काम करावं लागेल. आणि यात एक गोष्ट मी अजून अशी सांगू इच्छितो की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये हे कोणी विसरून जाऊ नये की 4 विधानसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, 4 आमदार हे इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही मोठ्या प्रमाणात इथं आहे आणि तरी बीजेपीला ही उमेदवारी आहे आणि आम्ही सर्वजण भारतीताईंचं काम करत आहोत. आणि दुसरा विषय भारतीताईंबद्दल सांगायचा म्हटला तर भारतीताई यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या. 2014ला भारतीताईंनी जी उमेदवारी केली त्यावेळेस आम्ही सर्वजण भारतीताईंचंच काम करत होतो. भारतीताईंचे किंवा AT Pawar साहेबांचे, आमचे सर्वांचे आणि भुजबळ साहेबांचे हे घरगुती रिलेशन आहेत आणि त्यामुळे आम्ही आजही भारतीताईंचंच काम करतो आहे. परंतु संबंधित नेत्यांना, काही नेत्यांना भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना माहिती आहे की चॅनलवर बातम्या लागत नाही, मोठं होता येत नाही आणि म्हणून हे लोक नाव घेत असतात वारंवार. पण त्यांनी एक गोष्ट विसरून जातात की भुजबळ साहेबांचं राजकारण हे 50 वर्षाचं आहे. अरे आपलं वय सुद्धा तेवढं नाही आहे. भुजबळ साहेबांनी जेवढा कालावधी राजकीय याच्यात घालवला तेवढं आपलं वय सुद्धा नाही आहे. तर मला असं वाटतं की या नेत्यांनी विचार करून बोलावा की ही निवडणूक त्यांची नाही किंवा ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक नाही, आमदारांची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक देशाची आहे. आपल्याला मोदी साहेबांबरोबर जर जायचं आहे तर सर्वांनी एकत्रित काम केलं पाहिजे. आणि यात जे आमचे नावं घेतले आणि सांगितलं की आम्ही यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर किंवा फोटो व्हायरल केले, मी एक अशी गोष्ट सांगू इच्छितो की काही शिवसेनेचेही नेते मिटिंगा घेत आहेत आणि ते सुद्धा तुतारीचं काम करतायत. मग आम्ही काय ते दाखवायचं का त्यांचे फोटो? आपल्याला निवडणूक करायची, वाद घालायचा नाही. आणि यामध्ये जे संबंधित आमदार साहेब आहेत यांनी महाविकास आघाडीची महायुतीची मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये आमच्या नेत्यांचे फोटोच नाही बॅनरवरती, ते पॉम्पलेट असेल त्यामध्ये भुजबळ साहेबांचा फोटो नाही, आदरणीय आमचे आमदार माजी आमदार पंकज भाऊंचा फोटो नाही, कुठल्याही राष्ट्रवादीच्या नेत्याचा तिथं फोटो नाही. तर आम्ही त्या मिटिंगला कसे जाणार? आम्ही कोणाच्याही दारात जाणार नाही. आम्ही युती धर्म हा पाळणार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्णपणे हे लेटर हेडवरती छापलेलं हे आहे, आपण बघू शकता. याच्यावरती भुजबळ साहेबांचा किंवा कोणत्याही आमच्या नेत्यांचा फोटो नाही. त्यामुळे यामध्ये आम्ही आमच्या पद्धतीने सर्व महायुतीचंच काम करू, कमळ या चिन्हाचंच काम करू आणि भारतीताईंचंच काम करू. कोणीही आम्हाला निष्ठा शिकवण्याचा प्रयत्न करू नये, कारण की कोण किती निष्ठावान आहे हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे काही दिवसांपूर्वी. त्याच्यामुळे आम्हाला कुणी निष्ठा दाखवण्याची काही गरज नाही. आणि एक ट्रेंड नवीन झालेला आहे नांदगाव मतदारसंघात की जोरात ओरडून बोललं किंवा दरडावलं की समजा आपली बाजू खरी आहे आणि समोरच्याची बाजू हलकी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. पण मी सांगू इच्छितो की आम्ही आदरणीय अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते आहोत, आदरणीय भुजबळ साहेब यांचे कार्यकर्ते आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एक शिकवण आहे की राष्ट्रवादी काँग्रेस ही सर्व शांततेत काम करते आणि व्यवस्थितपणे राष्ट्रवादी काँग्रेसला हे सगळं माहीत आहे का कशा पद्धतीने काम करायचं. आज आपण जर बघितलं असेल तर आमचे अरुण भाऊ पाटील शहर अध्यक्ष, विजूभाऊ पाटील तालुका अध्यक्ष व सर्व कार्यकर्ते मंडळी ही जोमाने कामाला लागलेली आहे. पंकज भाऊ पण दौरा करता आहेत आणि जो भारतीताईंचा आता नांदगावचा दौरा होईल त्यात आम्ही सर्वजण बरोबरच असू. फक्त आम्ही कोणाच्याही दारात जाणार नाही आणि कोणाचं ऐकण्याचे आम्हाला कारण नाही. आम्ही महायुतीचा धर्म कसा पाळायचा यासाठी आम्हाला तेवढं समजतं, एवढं मी या प्रसंगी बोलतो.